सामोडे चौफुलीवर संतप्त महिलांचा पाण्यासाठी हंडा मोर्चा, वारंवार तक्रारींची दखल नाही. एक ते दीड तास रास्ता रोको आंदोलन, सरपंच महोदय पाणी कधी मिळेल आश्वासनानंतर मोर्चा स्थगित. सामोडे ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांना अनेक दिवसापासून पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. वारंवार तक्रारी करूनही ग्रामपंचायत त्याची दखल घेत नसल्यामुळे संतप्त महिलांनी अखेर विविध भांडे हातात घेऊन सामोडे चौफुलीवर तब्बल एक ते दीड तास रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने स्थानिक महिला व नागरिक उपस्थित होते. तर रास्ता रोको आंदोलनादरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पिंपळनेर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आम्हाला नियमित पाणी मिळायला पाहिजे, आमच्या हक्काचे पाणी कधी मिळणार असा सवाल यावेळी आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला. पाणी मिळत नसल्याने पाण्यामुळे या परिसरात अनेक समस्या उद्भवतात. पाण्यासाठी महिलांनी वारंवार तक्रार करूनही पाण्याचे नियोजन होत नसल्याने अखेर परिसरातील सर्व महिलांनी एकत्र येत शुक्रवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास महिलांनी सामोडे चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले. आज टँकरने पाणी पुरवठा केला जाईल व उद्यापासून नियमित पाणी पुरवठा केला जाईल असे आश्वासन सामोडे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रतिनिधी तर दीपक भारुड यांनी दिले. आश्वासन मिळाल्यानंतर महिलांनी आपला रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. त्यानंतर पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली.
दादा, आम- आमची समस्या ही की आम्हाला ना आमच्या वड्डरवाडीमध्ये गोडेमाळ वड्डरवाडी आणि आम्हाला पाणी भेटत नाही. बारा बारा दिवस आमच्या नळांना पाणी राहत नाही आणि पाणी आलं ते बी फक्त जे मोटरी राहतात तिकडे जाता एक एक तास नळांना पाणी येत नाही. मोटर लावून सुद्धा पाणी भेटत नाहीये. तर आमची आमचे बाया इतके त्रस्त आहेत, बिचाऱ्या कामाला जातात, त्यांना पाणी भेटत नाहीये. त्या बिचाऱ्या आठ आठ दिवस बिगर पाणीचे बसलेले राहतात. स्वयंपाक करायला पाणी नाही, त्यांना आंघोळ करायला पाणी नाही. त्या बिचाऱ्या कसं काय आपलं जीवन निर्वहन करतील? आणि सर्वात मोठी समस्या म्हणजे पाणीची समस्या आहे आमची. कारण आमच्या घरात लग्न आहे, कार्य आहे, आमचे पाहुणे मंडळी येतील, ते आम्हाला नावं ठेवतात, आम्हाला चांगलं वाटत नाही. सर्व आम्हाला म्हणतात तुमचं सर्व राहून आणि तुमच्या इथं पाणी नाही. पाण्याशिवाय आमची खूप फजिती आहे आणि खूप बेइज्जती पण होऊन राहिली. आमच्या पोरांचे लग्न कार्य, मुलींचे लग्न कसं काय काढायचं? सर्वात मोठी समस्या आमची. आणि आमच्या ग्रामपंचायतवाल्यांना सांगायला जाव, ते म्हणता म्हणे विहिरीत पाणी नाही, बारा बारा दिवस आमच्या इथं पाणी तुमच्या इथं येणार नाही म्हणे, असं सांगतात. आणि पाणी बिगर कसं काय आम्ही हे करायचं? आम्हाला खूप आणि ते दूषित पाणी बारा बारा दिवसाचं पाणी दूषित होऊन जातंय. पोरं पिताय, त्यांना डायरिया, मलेरिया, डेंग्यू सर्व आजार होऊन राहिले.
आमचे आमचे कसं बी करून आमच्या पाण्याची समस्या आम्हाला आमचं हे करा, निदान ती एक दिवस आडे तरी आम्हाला पाणी भेटायला पाहिजे. आमची एवढी समस्या मान्य करा. आम्ही खूप त्रस्त आहेत. घरात मुलीचे लग्न आहे, घरामध्ये पाणी नाही आहे, पाहुणे येणार आहे, कसं करायचं, खूप टेन्शन येऊन गेलेलं आहे दादा. मुलीवाले आहेत, आम्हाला सर्व नावं ठेवणार आहेत. आमचे सर्वात बिकट म्हणजे पाण्याची समस्या होऊन गेलेली आहे. त्याची आम्हाला सहकार्य करावा ही विनंती. आम आम्ही खूप त्रस्त आहेत पाणीशिवाय.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, पिंपळनेर.